नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन इकडे प्रियावर खूप चिडलेला असतो, तरी पण ही प्रिया अर्जुनला पिडायचं काही बंद करत नाही. मग इकडे कल्पना म्हणते, अगं त्याचं लक्ष आपल्याकडं नाही आहे गं तन्वी, सोड. मग अर्जुनला मात्र इतका राग आलेला असतो, आता प्रियाला मारेल की काय असा त्याचा राग आलेला असतो तिच्यावर, पण ती राहू दे म्हणून गप्प बसते. आता पूर्णाजी इथे हार्ट अटॅक येऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. आता पूर्णाजीला इथं थोडी बेशुद्धीवर आलेली असते पूर्णाजी. मग आता अर्जुनकडून ती वचन घेणार असते की अर्जुन प्लीज माझ्यासाठी तू तन्वीशी लग्न करायचं आहे, मला दे वचन. आता अर्जुनला कसं तरीच होत असतं, कसं करू मी ह्या सिच्युएशनला मिसेस सायली, म्हणून तो सायलीला आठवत असतो. पण ही बातमी सायलीला कळालेली असते. सायली धावत हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तोपर्यंत इकडे पूर्णाजी अर्जुनकडून वचन घेत असते. आता अर्जुन पूर्णाजीला वचन देईल की काय, तितक्यात सायली येऊन थांबवेल, हे पुढील भागात पाहायला मिळणार आहे. सायली आता आत येते, तोपर्यंत पूर्णाजी अर्जुनला वचन दे वचन दे असं मागत असते. अर्जुन हात पुढं करत असतो, तितक्यात दरवाजात सायली सगळं ऐकलेली असते. तिनं आता ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी प्रियाशी लग्न नाही करायचं मला, मीच आहे माझ्या नवऱ्याची बायको, पुन्हा आम्ही लग्न करणार असं सायली ठरवलेली असते. आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली मिळून दोघेही प्लॅन करून ह्या प्रियाचा पर्दाफाश करणार असतात. दोघे मिळून पूर्णाजीला समजावून लग्न करतात. आता पाहायला खूप इंटरेस्टिंग आहे.